नाही, महाविकास आघाडी म्हणून माझं कर्तव्य जे आहे ते मी करतो आहे. महाविकास आघाडीमध्ये असताना माननीय प्रज्ञाताई सातवनी यांनी महाविकास आघाडीचं काम नाही केलं. काम नाही केलं तर त्यांना आज विधान परिषद मागायचा अधिकार नाही असं माझं मत आहे. कारण काल उद्या जर या सीटचं जर काही कमी जास्त झालं असतं तर या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काय करायला पाहिजे होतं? म्हणजे ज्या वेळेस तुमचा चांगला टाईम आला की तुमच्यासाठी कोणी सगळ्यांनी उभं राहायचं, उभं टाकायचं आणि जेव्हा कार्यकर्त्याचा टाईम येतो तेव्हा तुम्ही पळून जायचं. मग पुन्हा कसं काय तुम्ही आघाडीकडे कसं मागू शकता? त्यांनी लढावा पक्ष वगैरे काय जसं असेल तसं लढावं, पण म्हणजे आघाडीकडून आम्ही त्याला तिकीट नाही मिळू देणार. जर बघितलं असेल तर या पंचवार्षिक योजनेमध्ये असे खूप योजना हाताचे कागदावरच होतात जे कधी अंमलात आल्याच नाही. घोषणा खूप झाल्या, योजनाही खूप झाल्या, मंजूरही खूप झाल्या, पण अस्तित्वात कुठंच नाहीत. तशीच ही एक योजना आहे. हे सगळे फसवे कार्यक्रम आहेत, निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलेला कार्यक्रम आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ही जी आता अर्थसंकल्प आहे तो बोलाचीच कढीन बोलाचाच भात आणि बोलाचीच बुंदी आहे, घ्या म्हणायचं काम आहे फक्त, असं आहे. मी सांगतो ना तुम्हाला, प्रत्येकजणच म्हणणार ना, जर तुम्ही महाविकास आघाडीचे घटक असाल तर महाविकास आघाडीचं काम केलं पाहिजे होतं. जर तुम्ही काम करणार नसाल तर प्रत्येक कार्यकर्ता, कोणी फाटका कार्यकर्ता उठून म्हणणारच आहे की बुवा तुम्ही काम नाही केलं तर तुम्ही कशाला तिकीट मागताय, म्हणणारच आहे. आणि ते आम्ही बघू ते की त्यांना तिकीट मिळणार नाही एवढं बघू. स्वर्गीय राजीव सातवजी त्यांचं खूप मोठं वलय होतं, त्यांचं खूप मोठं कार्य होतं. म्हणून काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी ते विचार लक्षात घेऊन प्रज्ञाताई सातव हे कुठेही सामाजिक कार्यात किंवा राजकीय जीवनामध्ये कुठेच नव्हत्या, पण तरी एक स्वर्गीय राजू सातव यांना श्रद्धांजली म्हणून ताईला ही जागा दिलेली होती. पण ताईने त्याची गरिमा राखली नाही, किंबहुना त्यांनी पक्षाची गरिमा राखली नाही. महाविकास आघाडी एवढ्या जोरामध्ये पूर्ण देशात लढत असताना, एवढ्या अडीअडचणीमध्ये असताना ते काय निवडणूक लढून जिंकून आले नव्हते. पक्षाने त्यांना मोठं केलं होतं, पक्षाने त्यांना विधान परिषदेवर घेतलं होतं. त्यामुळं पक्ष हा आपला सर्वश्रेष्ठ मानून त्यांनी काल आघाडीचं काम करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते केलं नसल्यामुळं आज सगळे कार्यकर्ते त्यांच्या हातात, काय कार्यकर्ते कोणी राहिलेच नाही. खरं तर आज जर पाहायला गेलं तर त्यांच्याकडं कुठलाच मोठा कार्यकर्ता किंवा तालुका प्रमुख लेवलचा सुद्धा कार्यकर्ता त्याच्यासोबत आत्ताच्या घडीला नाही आहे. त्यामुळं तो विषय असा काही कोणताच कार्यकर्ता त्यांच्यासोबत तिकीट द्या म्हणून असं म्हणणाऱ्यापैकी नसेल असं माझं मत आहे.